नमस्कार, आज आपण धाब्यावर मिळतो असा डाळ तडका कसा बनवायचा हे पाहणार आहोत. डाळ तडका बनवताना वापरल्या जाणाऱ्या टिप्स देखील मी सांगणार आहे, त्या त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण इथं डाळ तडक्यासाठी दोनशे ग्रॅम तुरीची डाळ घेतलेली आहे आणि पन्नास ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही स्वच्छ पाण्याने आपण दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही स्वच्छ चांगल्या दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे, चोळून अशी डाळ दोन वेळा. बघा घाण निघते, पॉलिश केलेली असते, पाणी वगैरे निघतं, घाण पाणी निघतं. एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. एक चमचा तेल टाकणार आहे मी. तेल टाकल्यामुळे डाळ चांगली शिजते आपली मऊ. याच्यामध्ये पाणी वतून घेऊ आणि पाणी वतल्यानंतर याच्यामध्ये आपण डाळीच्या वरती अर्धा इंच तरी पाणी वतायचं आहे. बघा सगळं आपण हलवून घेऊया. डाळीच्या वर फक्त अर्धा इंचच पाणी वतलेलं आहे, जास्त पण पाणी वतायचं नाही. जास्त पाणी वतलं तर वरती येतं पाणी ते. गॅस चालू करून तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत आपण ह्याच्यावर. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यावर कुकर थंड होण्यासाठी ठेवला. कुकर थंड झाल्यावर कुकरचे झाकण उघडले. डाळ आपली चांगली मऊ शिजलेली आहे. पळीने अशा आपण चांगले ढवळून घेऊया. आता बघा आपली डाळ किती छान मस्त शिजलेली आहे. डाळीला जास्त असं फेटायचं नाही, हलक्या हातानेच असं पळीने हलवून घे. आता डाळीसाठीचा तडका बनवू. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये दोन लाल मिरच्या टाकू, एक चमचा जिरं टाकूया. की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक लसूण टाकायचा, एक चमचा लसूण चांगला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. लसणाचा चांगला हलका रंग बदलल्यावर तांबूस, त्यामध्ये एक चिर एक कांदा चिरलेला टाकूया बारीक. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत त्याला आपण परतून घेऊ. तीन ते चार मिनिटांमध्ये बघा कांद्याचा चांगला तांबूस रंग आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो बरोबर आपण चवीनुसार एक चमचा मीठ घालूया.
मिठामुळे टोमॅटो पटकन मऊ होण्याची मदत होते. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मदत होते. गॅसवर टोमॅटो तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाल्यावर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेलं आलं घालूया. ते पंधरा सेकंद आपण आलं चांगलं परतून घेऊया. नंतर त्यामध्ये एक चमचा हळद, धने पावडर आणि एक चमचा मिरची पावडर घालून हे चांगले परतून घेऊया. आपण आता गॅस मोठा करून शिजवलेली डाळ घालून शिजवलेली डाळ घालून घेऊया. गॅस मोठा करून फोडणी दिल्यामुळे फोडणी चांगली बसते. आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास कोमट केलेलं पाणी घालून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया. असं डाळ तडक्याची डाळ जास्त घट्ट पण नसते आणि जास्त पातळही नसते, मीडियममध्ये ठेवायची. आता आपण मेन तडक्याची तयारी करूया. यासाठी मी इथे एक तडका पॅन घेतला आहे. दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले आहे. तर त्यामध्ये एक चमचा जिरं घातलंय, दोन लाल मिरच्या आणि एक चमचा बारीक चिरलेला लसूण. पॅन बाजूला करून आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. तेल गॅस चालू असताना आपण लाल तिखट टाकलं तर याच्यामध्ये मिरची आपली करपून जाईल, त्याच्यामुळे आपण गॅस बंद करून पॅन बाहेर करून मगच आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकूया. तडक्याला चांगली उकळी आलेली आहे ना, आपण हा तडका आपला याच्यामध्ये ओतून घेऊया. छान असा आपला तडका बसलेला आहे बघा, रंग पण छान आला आहे. आणि दोन मिनिट चांगला आपला हा तडका उकळू द्यायचा आणि गॅस बंद करून ठेवायचा. खाण्यासाठी आपला हा तडका तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर भरपूर घातली तरी सुद्धा काय आपल्याला चव चांगली येते कोथिंबीरमुळे.